नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती कोणत्या दिवशी साजरी करण्यात येत असते? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, दरवर्षी या ठिकाणी एक ऑगस्टला किंवा ऑगस्टच्या पहिल्या दिवशी या ठिकाणी आपण लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती आपण साजरी करीत असतो. क्लिअर? कन्फ्युजिंग करणारा प्रश्न आहे, बऱ्याच वेळेला एक्झामला रिपीट रिपीट विचारण्यात आलेला आहे. आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? इंग्लिश चॅनल पार करणारी जगातील सर्वात तरुण महिला पॅरास्विमर जिया राय कोणत्या राज्याच्या आहेत किंवा कोणत्या राज्यातील या खेळाडू आहेत? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, आपलं राज्य maharashtra राज्य हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. माझ्या मते maharashtraतील मुंबई या ठिकाणच्या या आहेत. तर या ठिकाणी यांनी काय केलेलं आहे, जिया राय असं त्यांचं नाव आहे. इंग्लिश चॅनल जे की जवळपास चौतीस किलोमीटरचं आहे ते या ठिकाणी पार करणारी जगातील सर्वात तरुण आणि वेगवान महिला पॅरास्विमर या ठिकाणी बनलेले आहेत. संलग्न राज्य कोणतं आहे? maharashtra. अजून एक यांच्याबद्दल एक गोष्ट लिहून घ्या. दोन हजार बावीस मध्ये यांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलं आहे. बाल पुरस्कार म्हणजे यांचं वय किती आहे तर ते सुद्धा विचारलं जाऊ शकेल की यांचं वय आहे सोळा वय वर्ष. ठीक आहे, या ठिकाणी पहा हे जे काही इंग्लिश खाडी आहे किंवा इंग्लिश चॅनल आहे तुम्हाला फोटोच्या माध्यमातून दाखवतो मी. या ठिकाणी आहे इंग्लंड, या ठिकाणी आहे फ्रान्स. इंग्लंडमधील ॲबॉट्स क्लिफ यापासून ते फ्रान्समधील पॉइंट डे ला कोर्टे द्यून याच्यामधील जे काही अंतर आहे ते चौतीस किलोमीटरचं अंतर आहे आणि हे चौतीस किलोमीटरचं अंतर सोळा वर्षाच्या खेळाडूने सतरा तास पंचवीस मिनिटांमध्ये पार केलेलं आहे. किती? सतरा तास पंचवीस मिनिट. हे वरचे जे पंचवीस मिनिट आहेत ना, एवढ्या वेळ सुद्धा आपण एका जागी व्यवस्थित बसत नाहीत, पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत किंवा कोणताही सब्जेक्ट घेतलेला असतो तो पंचवीस मिनिट सुद्धा आपण कंटिन्युअस स्टडी करत नाहीत. या गोष्टी तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. आपण ॲटलीस्ट एवढं तरी करू शकतो ना की पंधरा मिनिटाचा व्हिडिओ पूर्णपणे पाहणे, व्हिडिओला लाईक करणे किंवा ज्या गोष्टी आपल्याला महत्त्वाच्या वाटतात त्या वहीमध्ये नोंद करून घेणे आणि प्रत्येक रविवारी त्याच्यावरती रिव्हिजन मारणं, बरोबर? एवढं तरी आपण करू शकतो. ठीक आहे, काय हरकत नाही. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा.
Jamsetji Tata powerful learnings for corporate success नावाचं एक पुस्तक आहे. या पुस्तकाचे लेखक कोण आहेत किंवा हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. कोण कोण? पर्याय क्रमांक ए आर गोपाल कृष्णन आणि पर्याय क्रमांक बी हर्ष भट्ट या दोघांनी या ठिकाणी या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे. पुस्तकाचं नाव मी परत वाचून दाखवतो, जमशेदजी टाटा. एवढं जरी लक्षात ठेवलं तरी काय हरकत नाही. ठीक आहे, या ठिकाणी प्रश्न आहे पुस्तकासंदर्भात, तर लगेच आपण काय करूया, नवनवीन पुस्तकं प्रकाशित झालेले आणि त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, doing business in uncertain times हे पुस्तक लिहिलं आहे रमेश नायर यांनी. कोड डिपेंडंट हे पुस्तक लिहिलं आहे मधुमिता मुर्गिया यांनी. The idea of democracy हे पुस्तक लिहिलं आहे सॅम पित्रोदा यांनी. I can coach हे पुस्तक लिहिलं आहे सिद्धार्थ राजशेखर यांनी. नाईफ हे पुस्तक लिहिलं आहे सलमान रश्दी यांनी. Just a mercenary notes from my life and career हे पुस्तक लिहिलं आहे दुब्बुरी सुब्बाराव यांनी. हेवनली आयसलँड्स ऑफ गोवा हे पुस्तक लिहिलं आहे पी एस श्रीधरन पिल्ले यांनी. The book beautiful हे पुस्तक लिहिलं आहे प्रदीप सेबॅस्टियन यांनी. Kargil war the turning point हे पुस्तक लिहिलं आहे कर्नल एम बी रवींद्रनाथ यांनी. आणि Jamsetji Tata powerful learnings from corporate success हे पुस्तक लिहिलं आहे आर गोपालकृष्णन आणि हर्ष भट्ट यांनी. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा, महत्त्वाचा प्रश्न आहे, स्टार मार्क करून ठेवा. ऑलिम्पिकमध्ये वैयक्तिक तसेच मिश्रमध्ये दोन दोन प्रत्येकी दोन दोन पदके जिंकणारे भारतीय खेळाडू कोण बनलेले आहेत? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्ष द्या, पर्याय क्रमांक ए सुशील कुमार, पर्याय क्रमांक बी पी व्ही सिंधू आणि पर्याय क्रमांक सी मनु भाकर या तिघांनी या ठिकाणी दोन दोन ऑलिम्पिक पदके पटकावलेले आहेत. जर तुम्हाला सांगायचं म्हटलं, सुशील कुमार हे या ठिकाणी कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत, पर्याय क्रमांक बी पी व्ही सिंधू या बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत आणि पर्याय क्रमांक सी मनु भाकर या नेमबाजी खेळाशी संबंधित आहेत. यांच्याबद्दल फोटो सांगायचे म्हटलं तर पहा, या ठिकाणी पहिले आहेत सुशील कुमार हे रेसलिंग कुस्ती या खेळाशी संबंधित आहेत. दोन हजार आठ बीजिंगमध्ये त्यांनी ब्रॉन्झ मेडल पटकावलेलं आहे आणि दोन हजार बारा लंडनमध्ये त्यांनी सिल्वर मेडल या ठिकाणी पटकावलेलं आहे. त्याच्यानंतर जर तुम्हाला सांगायचं म्हटलं तर पी व्ही सिंधू या बॅडमिंटन खेळाशी संबंधित आहेत. दोन हजार सोळामध्ये सिल्वर मेडल जे की रिओ या ठिकाणी झालं होतं आणि दोन हजार वीस टोकियोमध्ये ब्रॉन्झ पदक त्यांनी पटकावलेलं आहे. आणि त्याच्यानंतर तीन नंबरचा फोटो कोणाचा आहे तर मनु भाकर यांचा आहे. यांनी एकाच आवृत्तीच्या ऑलिम्पिकमध्ये, लक्षात घ्या, एकाच कॅटेगरीमध्ये दोन हजार चोवीस मध्ये जे ऑलिम्पिक सध्या होत आहे याच्यामध्ये एकाच ऑलिम्पिकमध्ये दोन पदके जिंकले आहेत. दोन्हीच्या दोन्ही पदके या ठिकाणी कांस्य पदक आहेत, बरोबर. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा, आसाम रायफल्स याचे नवीन डिरेक्टर जनरल महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी आसाम रायफलचे नवीन महासंचालक म्हणून त्यांची नियुक्ती केलेली आहे. ठीक आहे, आसाम रायफल्स ज्याची स्थापना अठराशे पस्तीस मध्ये झाली आणि मुख्यालय आहे शिलाँग मेघालय या ठिकाणी आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच लेटेस्ट नवनवीन नियुक्त्यांवरती आपण नजर टाकूया. लिहून घ्या. एल I सीचे नवीन एम डी आणि अध्यक्ष बनले सिद्धार्थ मोहंती. भारतीय पुरुष क्रिकेट संघाचे नवीन मुख्य प्रशिक्षक बनले आहेत गौतम गंभीर. पस्तीसावे परराष्ट्र सचिव विक्रम मिसरी. तिसावे लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी. बी एस एन एलचे एम डी आणि C E O Robert Gerard Ravi. H S B सीचे नवीन C E O Georges Elhedery. Mumbai cricket असोसिएशनचे अध्यक्ष अजिंक्य नाईक. भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाचे संचालक शेखर कपूर. सिडबीचे नवीन एम डी आणि C E O Manoj Mittal. U P S सीचे नवीन अध्यक्ष प्रीती सुदान. चोवीसावे maharashtra चे राज्यपाल सी पी राधाकृष्णन, माफ करा या ठिकाणी चोवीसावे नाहीत एकविसावे आहेत. आणि आसाम रायफलचे महासंचालक बनले आहेत लेफ्टनंट जनरल विकास लाखेरा असं त्यांचं नाव आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, वर्ल्ड ब्रेस्ट फिडिंग वीक, बरोबर, ब्रेस्ट फिडिंग म्हणा किंवा ब्रेस्ट फिडिंग वीक म्हटलं तरी काय हरकत नाही. जागतिक स्तनपान सप्ताह केव्हा साजरा करण्यात येत असतो? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एक ते सात ऑगस्ट दरम्यान, किंवा तुम्हाला असा ऑप्शन दिसेल ऑगस्ट मधील पहिला आठवडा, बरोबर, दोन्ही योग्य उत्तर असणार आहेत. तर एक ते सात ऑगस्ट म्हणजेच ऑगस्ट महिन्यातील पहिल्या आठवड्याला आपण या ठिकाणी जागतिक स्तनपान सप्ताह म्हणून आपण साजरा करतो. ठीक आहे, प्रश्न आहे महत्वाच्या इव्हेंटबद्दल किंवा महत्वाच्या दिवसाबद्दल. क्लिअर? तर लगेच आपण काय करूया, ऑगस्ट महिन्यातील जेवढेही महत्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. एक ऑगस्ट भरपूर महत्वाचे दिवस आहेत. राष्ट्रीय पर्वतारोहण दिवस, लोकमान्य टिळक पुण्यतिथी, अण्णाभाऊ साठे जयंती, वर्ल्ड वाईड वेब डे आणि जागतिक फुफ्फुसाचा कर्करोग दिवस. एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जागतिक स्तनपान सप्ताह. सहा ऑगस्ट हिरोशिमा दिवस, सात ऑगस्ट राष्ट्रीय हातमाग दिवस आणि भालाफेक दिवस, आठ ऑगस्ट भारत छोडो आंदोलन दिवस, नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस आणि नागासाकी दिवस, दहा ऑगस्ट जागतिक सिंह दिवस आणि जागतिक जैव इंधन दिवस, बारा ऑगस्ट आंतरराष्ट्रीय युवा दिवस आणि जागतिक हत्ती दिवस, तेरा ऑगस्ट जागतिक अवयवदान दिवस, पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला आपण अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिवस साजरा करीत आहोत आपल्या प्यारा भारताचा. एकोणीस ऑगस्ट जागतिक छायाचित्रण दिवस आणि जागतिक मानवतावादी दिवस, वीस ऑगस्ट भारतीय अक्षय ऊर्जा दिवस, सव्वीस ऑगस्ट महिला समानता दिवस आणि एकोणतीस ऑगस्ट राष्ट्रीय क्रीडा दिवस. क्लिअर?
पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. इराण या देशाचे नवीन अध्यक्ष म्हणून कोणी शपथ घेतलेली आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, मसूद पेजेशकियान असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? मसूद पेजेशकियान असं त्यांचं नाव आहे. ते या ठिकाणी इराण देशाचे नवीन प्रेसिडेंट बनलेले आहेत, अध्यक्ष म्हणून त्यांनी या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. इराण ज्या देशाची राजधानी आहे तेहरान आणि चलन वापरलं जातं इराणी रियाल. ठीक आहे, इराणबद्दल अन्य काही गोष्टी सांगायच्या म्हटलं तर या ठिकाणी सर्वोच्च नेता आहेत अली खामेनी, अध्यक्ष आपण आत्ताच पाहिलं मसूद पेजेशकियान, उपाध्यक्ष आहेत मोहम्मद रजा आरेफ आणि संसदेचे अध्यक्ष आहेत मोहम्मद बगेर गालिबाफ असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, प्रश्न आहे देश आणि त्या देशाच्या अध्यक्षाबद्दल. तर लगेच काय करूया, दोन हजार चोवीस मध्ये जे काही नवनवीन देशांचे या ठिकाणी अध्यक्ष बनले त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. काँगोचे आहेत Felix Tshisekedi, Indonesia Prabowo Subianto, Azerbaijan Ilham Aliyev, Hungary Tamas Sulyok, Slovakia Peter Pellegrini, Taiwan Lai Ching te, Mexico Claudia Sheinbaum, दक्षिण Africa Cyril Ramaphosa, Lithuania Gitanas Nauseda, Egypt Abdel Fattah al Sisi आणि इराण मसूद पेजेस्कियान. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार चोवीस मध्ये पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल थ्री पी स्पर्धेमध्ये भारताचे पहिले कांस्य पदक स्वप्नील कुसळे यांनी जिंकलेलं आहे. तर या ठिकाणी हे जे काही खेळाडू आहेत स्वप्नील कुसळे हे कोणत्या राज्याचे खेळाडू आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आपलं राज्य maharashtra राज्यातील कोल्हापूरचे हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो खेळाडू आहेत. स्वप्नील कुसळे असं त्यांचं नाव आहे. पन्नास मीटर शूटिंगमध्ये त्यांनी या ठिकाणी कांस्य पदक पटकावलेलं आहे आणि हे भारतासाठी यावेळेसचं दोन हजार चोवीस पॅरिस ऑलिम्पिकमधील तिसरं कांस्य पदक या ठिकाणी मिळालेलं आहे. अजून एक गोष्ट लिहून घ्या कोल्हापूरबद्दल. एकोणीसशे बावन्न मध्ये हेलसिंकी उन्हाळी ऑलिम्पिकमध्ये खाशाबा दादासाहेब जाधव यांनी कुस्ती या खेळाच्या प्रकारामध्ये कांस्य पदक जिंकलेले होते. त्याच्यामुळे या गोष्टी, या न्यूज अत्यंत महत्त्वाच्या आहेत परीक्षेच्या दृष्टिकोनातून. ठीक आहे, मग आतापर्यंत भारताचे जे काही तीन कांस्य पदक जिंकले ते कोणी जिंकले, कधी जिंकले त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. पहिलं कांस्य पदक जिंकलं मनु भाकर यांनी इंडिव्हिज्युअली दहा मीटर एअर पिस्तूल कॅटेगरीच्या गेममध्ये. दुसरं कांस्य पदक जिंकलेलं आहे मनु भाकर आणि सरबजोत सिंग यांनी दहा मीटर एअर पिस्तूल मिश्र सांघिक प्रकारच्या खेळामध्ये. आणि तिसरं कांस्य पदक जिंकलं आहे स्वप्नील कुसळे यांनी पुरुषांच्या पन्नास मीटर रायफल शूटिंगच्या मध्ये. बरोबर, या दोन्ही तिन्ही गोष्टी विशेष म्हणजे हे जे काय भारताला पहिले तीन मेडल मिळालेले आहेत तिन्हीच्या तिन्ही नेमबाजी शूटिंग या खेळाशी संदर्भात आहेत. या गोष्टी अजून जास्ती महत्त्वाच्या आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, maharashtra हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पहा, बरेच जण म्हणतात ना सर maharashtraबद्दल न्यूज घ्या, maharashtraबद्दल न्यूज घ्या. आजच्याच व्हिडिओमध्ये किती साऱ्या maharashtraच्या न्यूज झाल्या, बरोबर.
तर maharashtra राज्यातील प्रत्येक पोलीस ठाण्यामध्ये अंधश्रद्धा निर्मूलन कक्ष स्थापन करण्यात येणार आहे. maharashtra बद्दल सांगायचं म्हटलं तर आपल्या राज्याची स्थापना एक मे एकोणीसशे साठला झाली. मुख्यमंत्री आहेत एकनाथ शिंदे, राज्यपाल आहेत सी पी राधाकृष्णन, एकविसावे राज्यपाल आहेत आणि राजधानी आहे मुंबई. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत चांदोली, संजय गांधी आणि ताडोबा आणि चार महत्त्वाचे धरण आहेत उजनी, पवना, जायकवाडी आणि कोयना. पुढचा प्रश्न, कोणत्या भारतीय राज्यामध्ये किंवा राज्याने केंद्रशासित प्रदेशाने अलीकडे चौथा भटक्यांचा महोत्सव किंवा नोमॅडिक फेस्टिवल आयोजित केलेला होता? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, लद्दाख हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर लद्दाख या युनियन टेरिटरीने या ठिकाणी नोमॅडिक फेस्टिवल नावाचा उत्सव, फेस्टिवल, महोत्सव आयोजित केलेला होता. लद्दाख तुम्हाला आठवतंय, लद्दाख हा एक जम्मू काश्मीर राज्याचा एक भाग होता. त्यानंतर काय झालं, ऑगस्ट दोन हजार एकोणीस मध्ये भारतीय संसदेने एक कायदा पार केला ज्याच्याद्वारे एकतीस ऑक्टोबर दोन हजार एकोणीसला लद्दाखला आणि जम्मू काश्मीरला केंद्रशासित प्रदेशाचा दर्जा प्राप्त झाला. लद्दाखची राजधानी आहे लेह, कारगिल आणि गव्हर्नर आहेत वर्तमानमधील बी डी मिश्रा. पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या राज्य सरकारने गोम विनामूल्य वीज योजना सुरू केलेली आहे? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, गोवा हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या, ही नवीन योजना सौर रूफटॉप क्षमता वाढवण्यासाठी आणि गोव्यातील निवासी कुटुंबांना त्यांची स्वतःची वीज निर्माण करण्यासाठी सक्षम करण्यासाठी तयार करण्यात आलेली आहे. योजनेचं नाव आहे गोम विनामूल्य वीज योजना, सुरू केली आहे गोवा राज्य सरकारने. गोवा ज्या राज्याची स्थापना तीस मे एकोणीसशे सत्त्याऐंशीला झाली, मुख्यमंत्री आहेत प्रमोद सावंत, राज्यपाल आहेत श्रीधरन पिल्ले आणि राजधानी आहे पणजी. दोन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मोलेम, भगवान महावीर आणि दोन महत्त्वाचे धरण आहेत अमठाणे आणि सला उलीम. अशा प्रकारे पुढचा प्रश्न, औरोपाऊचे विषाणूमुळे जगातील पहिला मृत्यू कोणत्या देशात झालेला आहे? तर पर्याय क्रमांक बी, बी फॉर ब्राझील हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर ब्राझील या देशाच्या अंतर्गत ओ रौ पौचे ओरौपौचे विषाणूमुळे या व्हायरसमुळे या ठिकाणी जगातील पहिला मृत्यू झालेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. त्याची लक्षणे गंभीर डेंग्यू तापासारखी होती. औरोपाऊचे ताप हा एक उष्णकटिबंधीय विषाणूजन्य संसर्ग आहे जो लोकांच्या रक्तातून मानवांमध्ये या ठिकाणी मिडजेस आणि डास चावल्याने या ठिकाणी पसरत असतो. तर अशा प्रकारचा या ठिकाणी फर्स्ट डेथ झालेली आहे ब्राझील या देशाच्या अंतर्गत. शेवटचा प्रश्न, नुकतेच हमासचा जो काही प्रमुख होता इस्माईल हनियेह कोणत्या देशामध्ये मारला गेलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए, इराण देशाच्या अंतर्गत या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो याला या ठिकाणी मारण्यात आलेला आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. राजधानी तेहरानमध्ये हमासचा नेता इस्माईल हनियाची हत्या करण्यात आलेली आहे. आणि अजून एक पॉईंट लिहून घ्या, पेजेस्कियान, आपण मगाच पाहिलं, पेजेस्कियान यांनी इराणचे नवीन अध्यक्ष म्हणून देखील या ठिकाणी शपथ घेतलेली आहे. या दोन्ही तिन्ही गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, दरवर्षी वनरक्षक दिवस केव्हा साजरा करण्यात येत असतो? तीस जुलै, एकतीस जुलै, एक ऑगस्ट की दोन ऑगस्ट? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं, दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा असणार आहे.